सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळचे आमदार भारतनाना भालके हे भाजपमध्ये जाणार असल्याच्या अफवा सोशल मीडियावर येत असल्याने नागरिकांमध्ये चर्चेचे उधाण आले. पंढरपूरचे आमदार भारतनाना भालके हे सलग दोनदा निवडून आले असून पंढरपूरमधील राजकारणामध्ये त्यांचे वलय हे सामान्य नागरिकापासून बड्या नेत्यापर्यंत असल्याने प्रत्येकांना त्यांच्या प्रत्येक हालचालीबद्दल कुतूहल असते. कारण आमदार भालके हे प्रत्येक वेळी आश्चर्याचा धक्का देतात हे सर्वांनाच माहीत आहे. मागील 15 वर्षाचा राजकीय इतिहास पाहिल्यास आमदार भालके हे शिवसेना, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पार्टी असे बदल स्वीकारत राजकारणामध्ये यशस्वी होत आलेत. आता अंदर की बात बघायची झाल्यास त्यांचं राजकारण हे विठ्ठल साखर कारखान्यावर अवलंबून आहे. परंतु सध्या हा कारखाना कर्जबाजारी असल्याने आणि आर्थिक कोंडीत सापडल्याने शेतकऱ्यांची देणी आणि बँकेची देणी आणि इतर देण्यासाठी अडचण निर्माण झाले. वास्तविक सध्या राज्यामध्ये युती शासन असल्याने आणि सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख सोलापूरचे असल्याने आमदार भालके आणि सहकार मंत्र्याचे चांगले सख्य जुळते. यामुळे नाही म्हटलं तरी राज्यातील भाजप सरकारचे सहकार्य आमदार भालकेंना मिळते. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार भालके हे एका कार्यक्रमामध्ये एकत्रित आले असता काही राजकीय विरोधकांनी सोशल मीडियावर आमदार भारतनाना भालके हे भाजपमध्ये जाणार असल्याच्या अफवा पसरवल्या. त्यामुळे भालके गोटामध्ये कमालीची शांतता आणि भीती निर्माण झाली. कारण आमदार भालके हे भाजपमध्ये गेल्यास राजकारणाची दिशा नक्कीच बदलणार आणि याचा फायदा विरोधकांना होणार हेच गणित दिसून येत असल्याचे जाणकारातून सांगितले जाते. याबाबत आमदार भारत भालके यांना विचारले असता ते म्हणाले की विरोधकांचे कामच अफवा पसरवणे असल्याने आपल्या लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये. परंतु हेही नक्की आहे की विठ्ठल कारखान्याची आर्थिक कोंडी सोडवण्यासाठी असले राजकारण नक्कीच करावे लागत असल्याचेही जाणकारातून सांगितले जाते.